आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. मंत्री गुलाबराव पाटील राज ठाकरे उद्धव ठाकरे युती प्रस्ताव बाबत काय म्हणाले पहा. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणं हा ज्यांच्या त्यांच्या विचाराचा विषय आहे. राज ठाकरे यांना काय वाटतं, उद्धव ठाकरे यांनी त्यांच्याशी काय सहमती करावी हा त्यांचा विषय आहे. शेवटी कोण कोणाबरोबर जावं हा त्यांच्या पक्षाचा विषय आहे. त्यांचा निर्णय ते स्वतः घेऊ शकतात. गुलाबराव पाटील बोलतील आणि ते निर्णय बदलवतील असं होणार नाही. राज ठाकरे यांना जो विषय आवडतो ते त्यांच्याबरोबर असतात. लोकसभेला ते आमच्याबरोबर होते, विधानसभेला ते आमच्याबरोबर होते. उद्या ते जे चांगलं काम करणारे लोक आहेत त्यांच्याबरोबर जातील. मागच्या काळात राज ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादीचा देखील प्रचार केला होता. राज ठाकरे गुजरातलाही मोदींच्या प्रचाराला गेले होते. मोदीजींनी त्यांना अडवलं नाही की ते मोदींवरही बोलतात. राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्याशी सुद्धा मैत्री आहे. एकनाथ शिंदे यांच्याबद्दल त्यांना काही वाटलं तर ते त्यांच्यावरही बोलतात. फडणवीस यांच्यावरही ते बोलतात. राज ठाकरे यांच्या मनात काही वेगळा विचार असेल. राज ठाकरे यांचा विचार महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन झाल्याच्या वेळेस राहिला असता तर आज शिवसेना कुठं राहिली असती हे दोघांनीही विचार करावा. दोघं नेते त्यांच्या पक्षाच्या बाजू मांडतील आणि ते त्यांचा विचार करतील. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे शिवसैनिक आहोत. आमची शिवसेना कशी वाढेल यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. कुणी पक्षामध्ये एकत्र येणं आणि त्याचं स्वागत करणं, त्यांनी आमचं स्वागत केलं, आम्ही त्यांचं स्वागत करू, आम्हाला काही फरक पडत नाही. ठाकरे कुटुंबाची आमची पूर्वीही कटुता होती, आताही नाही. पण जो विचार सोडतो, ठाकरे नावाचा असो किंवा अन्य नावाचा, आम्हाला त्याचा विरोध असतो. तुमचा विचार शिवसेना प्रमुखांनी, आमचा विचार हा शिवसेना प्रमुखांनी दिलेला विचार आहे. हिंदुत्वासाठी जो कार्य करतो त्या ठाकरेंबरोबर आम्ही बोलत आहोत. दोघांच्याबद्दल मी काही सांगू शकत नाही, मात्र एक चंचल आहे आणि एक शांत आहे असा टोला मंत्री गुलाबराव पाटील यांनी उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांचं नाव न घेता लगावलाय. मनसेनं कोणाशी युती करावी हा त्यांचा विषय आहे. मागच्या काळात त्यांनी राष्ट्रवादीशी युती केली, आम्हाला नेता म्हणून त्यांच्यासोबत जावं लागलं होतं. नेता तिथं जातो जिथं कार्यकर्ता असतो.
भाऊ आज
संपूर्ण बोल बोल.
भाऊ, आज राज्यभरात एका मनसे आणि उद्धव ठाकरे यांची युतीची चर्चा सुरू झालेली आहे. राज ठाकरेंनी एका मुलाखतीत म्हटलं की उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठीच्या हितासाठी एकत्र येण्याची आमची तयारी, उद्धव ठाकरेंनी त्यांच्या टाळीला टाळी दिली. तुम्ही कसं पाहता या विषयाकडे?
नाही बघा, ज्याच्या त्याच्या हा विचाराचा विषय आहे. आता राज साहेबांना काय वाटतं हा त्यांचा विषय आहे आणि उद्धव ठाकरेंनी त्यांच्याशी काय सहमती करावी हा त्यांचा विषय आहे. शेवटी कोण कोणाबरोबर जावं हा त्याच्या पक्षाचा आणि त्यांचा नेत्यांचा विषय आहे. त्यामुळे मला वाटतं त्याच्यामध्ये मला बोलणं उचित होणार नाही. त्यांचा निर्णय ते स्वतः घेऊ शकतात. गुलाबराव पाटील बोलतील आणि ते निर्णय बदलवतील असं होत नाही. शेवटी ते त्यांच्या पद्धतीने त्यांचा निर्णय घेतील.
हो, पण आजपर्यंत मनसे महायुती सोबत होतं. त्यांच्या विचारांशी लोकसभेपासून आपण जर पाहिलं तर कुठंतरी तुमच्यापासून दूर जात आहे.
हे बघा, राज साहेबांचा प्रत्येक वेळेस त्यांना जो विषय आवडतो त्याबरोबर ते असतात. लोकसभेला ते आमच्यावर होते, विधानसभेला त्यांचे उमेदवार आमच्या विरुद्ध होते.
उद्या जर त्यांना वाटलं की हे चांगले काम करणारे लोक दिसत आहेत तर ते त्यांच्याबरोबर येतात. आणि मागच्या काळामध्ये त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीचाही प्रचार केला होता, हे आपल्याला नजरेच्या समोर आहे. त्यामुळे राज ठाकरे हे गुजरातलाही गेले होते दौऱ्यावर मोदीजींचं काम बघायला. मग मोदीजींचं जे आवडलं नाही ते मोदीजींवर पण बोलतात. त्यांचे प्रत्येक एकनाथ शिंदेची त्यांची दोस्ती आहे, पण एकनाथ शिंदेचं काही वाटलं त्यांना त्यांच्यावरही बोलतात. देवेंद्रजीं त्यांची मैत्री आहे, त्यांच्यावरही बोलतात. राज ठाकरे हा एक वेगळा विचार करणारे व्यक्ती आहे, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये वेगळा विचार असेल, आपण काय सांगू शकतो.
हो, पण आता दोन्ही नेत्यांनी हे म्हटलं की आम्ही आमच्यातली जी आपसातली भांडणं आहेत ती महाराष्ट्राच्या हितासाठी बाजूला ठेवायला तयार आहेत.
उद्धव ठाकरेंनी
आता तुम्ही पण म्हटले की ते विचार बदलत असतात.
हाच विचार मनसे स्थापन होण्याच्या पहिले झाला असता तर आज शिवसेना कुठे राहिली असती, हे दोघांनी विचार करावा.
भाऊ
हाच मुद्दा उपस्थित केला आहे की राज ठाकरे निवडणुकीच्या काळात दुसरीकडे असतात आणि आता मात्र ही भाषा करतात, तर हे पहिले केलं तरच होऊ शकतं, जर तर त्याच्यामध्ये आड घातली
हे बघा, आपण त्याच्यामध्ये बोलूच शकत नाही. शेवटी ते त्यांच्या पक्षाचे सक्षम नेते आहेत, दोघं नेते त्यांच्या बाजू मांडतील आणि एकमेकाचा विचार करतील. आम्ही शिवसेना प्रमुखांच्या बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या विचाराची शिवसेना पुढे नेतो आहे. उद्याच्या पर्यंत आमची शिवसेना कशी वाढेल याचा प्रयत्न आमचा चालू राहतोय.
दोघे एकत्र आले तर स्वागत कराल.
हे बघा, कोणीही पक्षामध्ये एकत्र येणे आणि एकत्र जाणे, तर त्यांनी आमचं स्वागत केलं, आम्ही त्यांचं स्वागत करू, आम्हाला काही फरक पडत. ठाकरे कुटुंबांच्या माध्यमातून आमची कटुता नव्हतीच, पूर्वी नव्हती, आजही नाही आहे. पण विचार जो सोडतो, जे बाळासाहेबांचे विचार सोडेल, मग तो ठाकरे नावाचा असो किंवा अन्य नावाचा असो, आमचा त्याला विरोध असतो. आमचा विचार हा शिवसेना प्रमुखांनी दिलेला विचार आहे. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी शिवसेना आणि हिंदुत्वाचं रक्षण करणारी शिवसेना, जो त्याच्याबरोबर आहे त्या ठाकरेंबरोबर आम्ही आहोत. जो तो विचार सोडेल त्या ठाकरेंना पण आम्ही सोडून दिलेला आहे.
भाऊ, उद्धव ठाकरेंसोबत देखील तुम्ही काम केलेलं आहे, राज ठाकरे साहेबांसोबत जर देखील तुम्ही काम केलेलं आहे, आगामी काळात काय वाटतंय तुम्हाला की ते एकत्र येतील?
हो, जर भूतकाळ
तुम्हाला काय वाटतंय तुमचं?
हे बघा, मी आता काय दोघांच्या विषयी सांगू शकत नाही, पण एक चंचल आहे आणि एक शांत आहे. आता बघा त्यांचं कसे होते
हो, मनसेचे काही नेते या विषयावर प्रतिक्रिया देताना,
कोण शांत आणि कोण चंचल आहे?
ते तुम्ही ठरवा.
हो, मनसेचे काही नेते या विषयावर बोलताना असं म्हणताय की उद्धव ठाकरेंवर आम्ही भरोसा कसा ठेवायचा? सुरुवातीला भाजपला सोडलं, नंतर काँग्रेसला जवळ केलं, आता परत मनसेसोबत जवळीक साधताय, त्यांची भूमिका स्पष्ट नाही, असं देखील काही नेत्यांचा म्हणण्याचा विचार.
मी काय म्हणतो, हा त्यांचा विषय आहे, त्यांनी कोणाशी युती करावी नाही करावी. मला तरी असं वाटतं की हा प्रत्येक पक्षाला स्वातंत्र्य आहे की त्यांनी कोणाशी युती करावी. त्यांनी मागच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसशी युती केली, आम्हाला नेता म्हणून त्यांच्याबरोबर जावंच लागलं होतं. आता पक्षांचा नेता ज्याच्याशी युती ठरवतो, कार्यकर्त्याला त्याच्याबरोबर जावं लागतं. नेत्यांनी म्हणलं तर कार्यकर्त्याला ऐकावंच लागतं.
राज ठाकरेंच्या या प्रतिसादाला नाकारण्याचा करंटपणा आम्ही करणार नाही असं राऊत म्हणतायत.
अरे राऊतांचं काय विचारता, तो आता कोणाकोणाला संपणार, स्वतः करंटाचा महाकरंटा आहे तो.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.